माझं एकदा ऐक ना आई, मी आता मोठी झाले असं तूच नाही का म्हणालीस? मग मलाही सगळ्यांसारखा एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठीच ना असतो फोन. वा, गंमतच आहे. ताईने मागितलं की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात आणि आम्ही मागितलं तर म्हणे गरज काय त्याची.
तायडे, उगीच काही बोलू नकोस. तुला मोबाईल मिळाला तेव्हा मी काही बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्त्वाची काम असतात, महत्त्वाचे बोलायचे असतं. दादाचा फोन घेते मी कधी कधी, पण फक्त गेम्स खेळण्यासाठीच ग. बोलण्यासाठी काय करावं मग?
आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय. मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला किती मजा येईल. अरे, उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरीच आहे गच्चीवर. तू जरा लवकर येशील ना? गुड. अगं, खूप धमाल करू. हो, सगळ्यांना आता फोनवरच सांगते. बाय.
वा, किती मस्त वाटेल असे फोन करताना. आई ग, शाळेत अचानक सुट्टी घ्यावी लागेल तर उगीचच बोलणी ऐकावी लागतात सरांची. त्यापेक्षा पप्पा कसे घरातून फोन लावतात, ऑफिसला फोन करतात, तसा सरांना शाळेत फोन करायचा. Hello, good morning sir, मला आजची सुट्टी मिळेल का? जरा महत्त्वाचे काम आहे घरी. हो सर, उद्या नक्की येणार शाळेत. Thank you sir.
काम करता येतं अशी तू सांग ना बाबांना. ताईच्या वेळी नाही का तूच सांगितलंस बाबांना, ताई तुझी लाडकी आणि मी काय तुझी दोडकी आहे का ग? आता तुझ्याकडे नसला म्हणून काय मलाही नको का मोबाईल? मग माझा मोबाईल आला की तो आपण दोघी मिळून वापरू. नक्की आजी. तू नको आईला रागवूस. काय म्हणतेस? तुम्हा मुलांना आई मोबाईलवर किती वेळ बोलावं याचे भानच नसतं. अगं, मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखं मित्रांना सांगतो, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय. तू म्हणतेस ते खरं, पण मोठी माणसं करतात असं आम्ही मुलं नाही करणार. देऊन तर बघा आम्ही मोबाईल आमच्या हातात. पप्पांना तर सांग, बघू काय होतंय ते.